सिंगापूर एअरपोर्टवरून बाहेर पडल्यानंतर टॅक्सी करून आम्ही हिलव्ह्यूकडे निघालो. रस्त्याच्या दुतर्फा सगळीकडे झाडी दिसत होती आणि सिंगापूरमधले रस्ते इतके व्यवस्थित आणि चांगले आहेत की कुठेही वाहतुकीला अडथळा येत नाही आणि इथल्या रस्त्यांची रचना फारच सुंदर आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी आणि मध्यभागी आपल्याला फुलं लावलेली दिसत आहेत. तसेच इथले फ्लायओव्हर किंवा ओव्हरब्रिज हे देखील अतिशय सुंदर आणि वाखाणण्यासारखे आहेत. तर इथली वाहतूक व्यवस्था खूपच चांगली आहे आणि सिंगापूर हा एकंदरीतच प्रगत देश आहे आणि त्यामुळे इथली संपूर्ण इथले रोड्स किंवा इथली जी झाडी आहे किंवा इथलं हिरवी गर्द झाडी आणि इथला जो निसर्ग आहे तो देखील इथं या लोकांनी मेंटेन केलेला आहे. आपण पाहत आहात, रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दुतर्फा ही झाडी दिसते.
मला टुरिझमचा बिझनेस करायला पाहिजे.
तसेच उंच उंच इमारती आहेत, ओव्हरब्रिज, पायी चालणाऱ्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था आणि सगळीकडे लोकांना समजतील असे बोर्ड.
माझ्याकडे आता जवळजवळ 100 लोक आहेत तुम्हाला सिंगापूरला नेऊन आणा म्हणजे.
असं हे सिंगापूरमधली वाहतूक व्यवस्था खूपच छान आहे.
आ नाही रे, म्हणजे मग होय होय.
आणि आम्ही या रस्त्यावरून जात असताना मी कारमधून हे शूटिंग घेतलं आणि एकंदरीतच कोणालाही आवडेल
नाही आणि भारतातली सगळी लोक यायला तयार आहेत. आता माझ्याकडे किती लोक मला म्हणतात तुम्ही आम्हाला नेऊन आणा, आणि मागच्या मला कमीत कमी मला 10,000 रुपये मिळते.
असे हे सिंगापूरचे रोड आहेत आणि सगळीकडे व्यवस्था चांगली आहे.
म्हणजे 20 लोक झाले की 2 लाख रुपये झाले.
तर आपण पाहूया, आम्ही आता घराकडे निघालेलो आहोत.
20,000.
आमच्या हिलव्ह्यू येथे आमचा रेसिडेन्स आहे, माझा मुलगा तिथं राहतो, तिथं आम्ही निघालेलो आहोत.
आणि तसं फक्त व्हिसा काढला की झालं, बाकीचं काय अवघड नाही.
तर आपण पाहत आहात, हे ओव्हरब्रिजवर देखील त्यांनी सुंदर सुंदर अशी फुलं लावलेली आहेत आणि कोणालाही आकर्षित करणारा असा हा रोड आहे. आपण म्हणतो असं सिंगापूरमध्ये काय आहे किंवा सिंगापूर लोकांना इतकं का आवडतं, तर ते आपल्याला पाहिल्यावरच लक्षात येतं. इथल्या ह्या उंच इमारती आणि इथले रस्ते आणि इथली वाहतूक व्यवस्था, शिस्त या सगळ्याकडे सरकारनं चांगलं लक्ष दिलेलं आहे.
आणि आत्ता हा माझा आहे तो नंबर जिओचा आहे,
प्रत्येक मनुष्याचा विचार करून इथे प्लॅनिंग केलेलं आहे.
तर वायफाय माझं ह्यात चालतंय.
रोडवर देखील कोणाला पायी चालणाऱ्या मार्गांना लोकांना देखील जर रस्ता ओलांडायचा असेल तर रस्त्याच्या चौकामध्ये बटण लावलेलं असतं आणि ते बटण दाबल्यानंतर वाहतूक थांबते आणि पायी चालणाऱ्या लोकांच्यासाठी सिग्नल आहे.
वायफाय नुसतं स्मॉग हेच हेच
तर आम्ही आता असं आमच्या या रेसिडेन्समध्ये आलेलो आहोत.
<laughs>
हा आमचा हिल व्ह्यू असा हा आमचा रेसिडेन्सचं नाव आहे आणि या रेसिडेन्समध्ये आम्ही सध्या राहत आहोत.
रोडवरच मिळाले की तुम्हाला. पहिलं तिकडनं आलतो त्या बाजूला.
तर खूपच सुंदर असा हा आमचा एअरपोर्ट ते आमचा रेसिडेन्स हा प्रवास झाला आणि कुठेही त्रास झाला नाही. तर खूप छान असं हा सिंगापूरचा प्रवास आहे.
हे इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे हे पायी चालणाऱ्या लोकांच्यासाठी त्यांनी पावसाचा आणि उन्हाचा विचार करून अशी फुटपाथवर शेड्स बांधलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आपण अपार्टमेंटमधून बाहेर पडल्यानंतर डायरेक्ट आपण या शेडमधून बस स्टॉपपर्यंत किंवा मेट्रोच्या स्टेशनपर्यंत जाऊ शकतो. तर अशी ही इथली वाहतूक व्यवस्था आणि ही लोकांची काळजी घेण्याची पद्धत फारच सुंदर आहे. धन्यवाद. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan channel subscribe करा. सिंगापूरमध्ये जे जे काही लहान सहान प्रेक्षणीय स्थळे आहेत, तसेच इथलं दैनंदिन जीवन, इथले हाऊसिंग कॉम्प्लेक्स, तसेच इथल्या बसची व्यवस्था, इथले रोड्स, इथली पर्यटन स्थळं, इथली मंदिरे याबद्दल आम्ही वेगवेगळे व्हिडिओ इथून पुढे आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणारच आहोत. तर आपण आमचं यूट्यूब चॅनल पाहत राहा, जेणेकरून आपल्याला कधीही आपण सिंगापूरला आला तर आपल्याला इथल्या संपूर्ण दैनंदिन जीवनाची माहिती होईल आणि आपल्याला इथे येणं किंवा इथे राहणं देखील सुलभ होईल. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्की सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला कुठेही सिंगापूरमध्ये फिरताना अडचण येणार नाही. धन्यवाद.